नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. जिल्हाधिकाऱ्यांकडून जबाबदारी स्वीकारून रेती माफियांना सुट घ्यावी. हप्तेखोरीच्या नादात रेती माफियाकडून होणाऱ्या अपघातांना आळा बसावा, यावेळी असे कैलास फाटे म्हणाले. खामगाव अर्थात रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या अपघातात जीव घेण्या अपघातांची दिवसेंदिवस वाढ होत आहे. एक दोन महिन्यात एक तरी जीव परिवाराला मुकतो. त्यामध्ये कोणीतरी घरातला कर्ता पुरुष असतो, तर मायबापाने हातावरच्या फळाप्रमाणे जपलेला जीवाचा एक तुकडा, उदाहरणार्थ मुलगा किंवा मुलगी. अशा घटनांमुळे प्रत्येक परिवाराला उद्ध्वस्त होताना पाहायला मिळते. तर याला जबाबदार कोण असा प्रश्न करत सत्याग्रह संघटनेचे संस्थापक कैलास फाटे यांनी या जिल्हाधिकारी मुख्यमंत्र्यांच्या ईमेल पत्राद्वारे दिले. यामध्ये त्यांनी लिहिले की हप्तेखोरीसाठी रेती घाटाचा लिलाव न करणे व नंतर हप्तेखोरी करून सर्रास रेती उपसा करण्यास मुभा देणे हा प्रकार महसूल खात्याकडून वर्षानुवर्षे चालत आलेला आहे. याचा फायदा वेगवेगळे डिपार्टमेंट जसे आर टी ओ, पोलीस, महसूल खात्यांचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पटवारी यासारखे काही अधिकारी हप्ते चुकण्याच्या रेती माफियाच्या मागे लागतात. तो बचावासाठी वारेवा वेगात गाडी चालवतो आणि थोडा चुकला की जीव घेतल्याशिवाय राहत नाही, असं यावेळी तालुक्यात लगातार रेती टिप्परच्या दोन अपघातात दोन परिवाराला आपले मूल जी जीवनाच्या कोवळ्या वयात गमावे लागले. सदर घटनाचा दुःखद प्रशासनाने कोणत्याही विभागाने दाखवून दिले नाही, म्हणून त्याला जबाबदार कोण? प्रथम जिल्हाधिकारी आहे, असा आरोप यावेळी कैलास फाटे यांनी केलेला आहे. मायभूमी न्यूजसाठी मी गजानन बुलढाणा.